सुस्वागतम. इयत्ता-९वी, विषय इतिहास, प्रकरण 4, आर्थिक विकास, 6 ते 9 पंचवार्षिक योजना भाग 2. सहावी पंचवार्षिक योजना 1980 ते 1985. उद्दिष्टे: दारिद्र्य निर्मूलन व रोजगार निर्मिती, विकास दरात वाढ करणे, छोट्या कुटुंब व्यवस्थेला प्रोत्साहन, लोकसंख्या वाढीवर नियंत्रण, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम, ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी योजना, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम, सालेम पोलाद प्रकल्प. सातवी पंचवार्षिक योजना 1985 ते 1990. उद्दिष्टे: अन्न, रोजगार आणि उत्पादकता यात वाढ करणे, विकास, आधुनिकीकरण, आत्मनिर्भरता व सामाजिक न्यायावर भर, उत्पादनाच्या तंत्रांमध्ये सुधारणा, राष्ट्रीय उत्पन्नात दरवर्षी 5% वाढ करणे, अन्नधान्याच्या उत्पादनात वाढ करणे. आठवी पंचवार्षिक योजना 1992 ते 1997. उद्दिष्टे: खाजगी क्षेत्राला अधिक संधी, उदारीकरणाचा स्वीकार, राष्ट्रीय उत्पन्न वाढीचा दर 6.5% राखणे, लोकसंख्या वाढीला आळा घालणे, कुटुंब नियोजनाला प्राधान्य, प्राथमिक शिक्षणाचा विस्तार करून निरक्षरतेचे उच्चाटन करणे. नववी पंचवार्षिक योजना 1997 ते 2002.
उद्दिष्टे: आर्थिक विकासाचा दर ठरवणे, पायाभूत क्षेत्रात विकासाची स्पर्धा, परकीय गुंतवणूक वाढवणे, औद्योगिक धोरणाला नवी दिशा देणे. 1 ते 9 पंचवार्षिक योजना ह्या आपल्या अभ्यासक्रमात आहेत. त्यानंतरची ही 10वी पंचवार्षिक योजना अभ्यासक्रमात नसलेली, पण मी या ठिकाणी त्याचा उल्लेख करीत आहे. 2002 ते 2007च्या दरम्यान तिची उद्दिष्टे: जीडीपीच्या वाढीच्या दराचे लक्ष्य प्रतिवर्ष 8%, लोकसंख्येचे प्रमाण 2007 पर्यंत 21% तर 2012 पर्यंत 11% पर्यंत कमी करणे, लोकसंख्या वाढीचा दर कमी करणे, साक्षरतेचे प्रमाण 80% पर्यंत वाढवणे, बालमृत्यू कमी करणे आणि माता मृत्यू दर प्रमाण कमी करणे. धन्यवाद.